कळंबोलीत उसाच्या मशीनमध्ये तरुणाचा हात अडकून गंभीर जखमी. उन्हाळ्यात उसाच्या रसाची गोडी अनेकांना भुरळ घालते. मात्र त्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मशीनमुळे जीवघेणे अपघात घडत असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. कळंबोली सर्कल येथे उसाच्या मशीनमध्ये अडकून एका तरुणाचा हात गंभीर जखमी झाला आहे. तरुण उसाचा रस काढत असताना अचानक त्याचा उजवा हात मशीनमध्ये अडकला. काही क्षणातच मशीनने हात ओढला आणि तरुण असह्य वेदनांनी ओरडू लागला. आरडाओरडा ऐकून आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ मशीन बंद केली आणि पोलीस तसेच अग्निशमन दलाला कळवले. कळंबोली पोलीस ठाण्याचे हवालदार अमोल ठाकरे आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक दलाचे गणेश खंडागळे तातडीने घटनास्थळी पोहोचले. कळंबोली अग्निशमन केंद्राचे जवानही दाखल झाले. बॅटरी कटर आणि हायड्रॉलिक कटरच्या सहाय्याने तब्बल 1.5 तासांच्या प्रयत्नांनंतर तरुणाचा हात मशीनमधून बाहेर काढण्यात अग्निशमन दलाला यश आले. तरुणाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.